नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या का वाढत नाही सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर का वाढत नाही सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या भावावरती कसा होत आहे, आणि या सर्वांमुळे सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढत नाही का? आणि अखेर अशी वेळ कधी येणार आहे की या परिस्थितीमधून सोयाबीनचा बाजारभाव उभा राहून त्या ठिकाणी आपल्याला प्रचंड तेजी दाखवणार आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दिवसाची आवक ही 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आहे. मोहरीची आवक मार्च महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर देशामध्ये खाद्यतेलाचा विक्रमी साठा आहे. देशातून सोयाबीनची निर्यात मोठ्या प्रमाणात होत नाही. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, उरुग्वे आणि पॅराग्वे यांचं सोयाबीन मार्च महिन्यात येणार आहे. शिवाय या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादन, जागतिक सोया तेल उत्पादन, जागतिक सोयाबीन उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. म्हणून जागतिक सोयाबीन बाजारभाव 3.5 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती म्हणजे $12 प्रतिबुशेलच्या खाली आहे. आणि कुठेतरी याचमुळे मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या दबावात दिसत आहे. यामुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढत नाही. पण भविष्याचा विचार केला तर मार्च महिन्यात देशामध्ये सोयाबीनची विक्री काही प्रमाणात कमी होऊन मागणी आणि पुरवठ्यात थोडासा का होईना गॅप निर्माण होऊ शकतो आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला 100 ते 200 ची तेजी जर मार्च महिन्यात दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4600 पार जाण्याची शक्यता आहे आणि 4600च्या वर भाव गेल्यावर तिथं काही भाव टिकणार नाही. म्हणून आपण पटकन 50% सोयाबीन तिथं विका आणि शिल्लक राहिलेलं 50% सोयाबीन तेजीमध्ये आपण विक्री करावं. जर या पद्धतीनं नियोजन केलं तर 100% होईल आपला या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.